तर आज आपण बनवणार आहोत छान असं शेवग्याच्या शेंगांच्या फुलांची भाजी. तर छान अशा फुलांची आपण भाजी बनवणार आहोत. शेवग्याच्या शेंगा सुद्धा आलेल्या आहेत खूप छान अशा पातळ. आणि तुम्हाला दाखवते मी इकडे किती शेंगा झालेल्या आहेत झाडावरती. तर पाहू शकताय बघा, छान शेंगा आलेल्या आहेत. त्या आपण शेंगांची भाजी सुद्धा नंतर दाखवणार आहोत पुढे. तर आपण फुलं काढून घेऊया ही खूप छान अशी फुलं. तर सर्व काढून घ्यायची आहेत आपल्याला ही, आणि मग आपण साफ करून घेऊ. तर बघा, हे आपल्याला फुलांचे ना डेक नाही घ्यायचे आहेत, फक्त फुलं फुलं घ्यायची आहेत काढून. तर अशी फुलं काढून घ्यायची आपण, डेक बिलकुल नाही घ्यायची आहेत आपण. तर फुलं बघा स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. आपण आता कटिंग करून घेणार आहोत बारीक. तर असा छान. तर आपण फुलंही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत सुका जवला. तर त्याच्यासाठी आपण सुका जवला भिजवून ठेवूया पाण्यामध्ये. तर हा एक पाच मिनिटं भिजू द्यायचा आहे आपल्याला. तर आपल्याला ह्या पाण्यामध्ये ही फुलं स्वच्छ धुवून घेतली, ती वाफेवून घ्यायची आहेत आपल्याला. तर आपली फुलं छान अशी वाफलेली आहेत, तर आपण त्यांना आता घालून घ्यायची आहेत. चला तर आपण रेसिपीकडे वळू. तर कढई गरम झालेली आहे आपली, तर तेल घालूया आपण त्याच्यामध्ये. चला तर आपण कांदा आणि मिरची त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आपल्याला कांदा गुलाबी करून घ्यायचा आहे. तर आपला कांदा गुलाबी तर झालेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा शिजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी गरम मसाला घेतलाय, हल्दी पावडर घेतलंय, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तर फुलं आपली छान वाफवलेली आहेत, तर आपण त्याच्यामध्ये घालायची आहेत आता. तर आता आपण हा छान सुका जवला भिजवलेला तो घालूया. त्याच्यामध्ये छान अशी कैरी घालायची आहे, कोवळी कोवळी, खूप टेस्टी होतं सुका जवला.
तर आपली कैरी पण शिजली पाहिजे आणि एक पाच मिनिट आपण झाकण ठेवून देणार आहोत. चला तर आपण बघूया, छान तरी आलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत छान अशी कोथिंबीर. तर आपली कैरीसुद्धा छान शिजलेली आहे. तर आपण आता काढून घेऊया. हाय गाईज, तर आपली रेसिपी छान अशी रेडी झालेली आहे. छान शेवग्याच्या शेंगांच्या फुलांची सुक्या जवल्यामध्ये मी रेसिपी तयार केलेली आहे, तर खूपच छान होते. तर भाकरीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खूपच छान होते, तांदळाच्या भाकरीसोबत. तर आपण टेस्टिंग करूया. आणि माझी रेसिपी आवडल्यास शेअर, लाईक, कमेंट नक्कीच करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा छोटू आहे, त्याला टेस्टिंग करायला देणार आहे मी. खूप छान रेसिपी होते सुक्या जवल्याची, तर तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.